नमस्कार, मैं अंजना और आप देख रहे हैं Divya Bharat B S M news. आइए रुक करते हैं आज की बड़ी खबर पर।
सुरगाणा तालुक्यातील अतिवृष्टीने नुकसानग्रस्त भागाचा खासदार भगरे यांचा दौरा, शेतकऱ्यांना तातडीच्या मदतीचे आश्वासन. Divya Bharat B S M news, Borgaon, Surgana प्रतिनिधी लक्ष्मण बागुल. सुरगाणा तालुका हा डोंगराळ, आदिवासी व शेतीप्रधान असा भाग आहे. या भागातील शेतकऱ्यांचे प्रमुख पीक म्हणजे भात, परंतु यंदा पावसाने दगा दिला तर कधी अतिवृष्टी केली. त्यामुळे अनेक ठिकाणी भातशेतीसह इतर हंगामी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज सुरगाणा तालुक्याच्या बा हे पट्ट्यात खासदार भास्कर भगरे यांनी दौरा केला. या दौऱ्यात त्यांच्यासोबत तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी तसेच स्थानिक सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांपैकी मोहन गांगुर्डे, विजय वार्डे, उत्तम कडू यांसारखे मान्यवर उपस्थित होते. केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून या शेतकऱ्यांना मदत मिळवून देणे ही माझी जबाबदारी आहे. तातडीने मदत मिळावी यासाठी मी प्रयत्न करेन. तसेच सिंचन प्रकल्प, शेतकरी विमा योजना व शाश्वत उपाययोजना याबाबतही पाठपुरावा करण्यात येईल. शेतकऱ्यांची अपेक्षा, शेतकरी आता फक्त आश्वासनावर समाधानी राहणार नाहीत, त्यांना प्रत्यक्ष मदतीची अपेक्षा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून भरपाईच्या नावाखाली विलंब होत असल्याचा त्यांचा अनुभव आहे. त्यामुळे यावेळी मदत तातडीने मिळावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की नुकसान भरपाई तातडीने व थेट त्यांच्या खात्यात जमा व्हावी. शेतकरी विमा योजनेत सुधारणा करून सर्व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळावा. सिंचनासाठी लघु प्रकल्प उभारून दीर्घकालीन उपाययोजना कराव्यात. सुरगाणा तालुक्यातील शेती नुकसानीमुळे शेतकरी हवालदिल झाले असतानाच खासदार भगरे यांनी केलेला दौरा शेतकऱ्यांना मानसिक आधार देणारा ठरला आहे. त्यांच्या आश्वासनामुळे शेतकऱ्यांमध्ये विश्वास निर्माण झाला असला तरी प्रत्यक्षात मदत मिळेपर्यंत शेतकऱ्यांची परिस्थिती सुधारेल असे म्हणता येणार नाही. या दौऱ्यामुळे प्रशासनाच्या हालचालींना गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांच्या न्याय्य मागण्या पूर्ण करण्यासाठी शासनाने तत्परतेने पावले उचलली तरच सुरगाणा तालुक्यातील शेतकरी सावरणार आहेत. Divya Bharat B S M news प्रतिनिधी लक्ष्मण बागुल, मुख्य संपादक डॉक्टर भागवत महाले. मनखेड परिसरात गंभीर नुकसान. खासदार भगरे यांनी आपल्या दौऱ्याची सुरुवात मनखेड गावापासून केली. या भागात गेल्या काही दिवसांत झालेल्या सलग पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे भात पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांनी पेरणीपासून कापणीपर्यंत केलेला प्रचंड खर्च एका झटक्यात पाण्यात गेला. भाताच्या शेतात उभे असताना शेतकऱ्यांनी खासदारांना आपल्या वेदना मांडल्या. काही शेतकरी म्हणाले की आम्ही बियाणे, खते, मजुरी यावर मोठा खर्च केला, पण आता हातात काहीच राहिलेले नाही. घर चालवण्यासाठी सुद्धा पैसे नाहीत. नुकसान भरपाईशिवाय आम्हाला आधार नाही. यावर प्रतिसाद देताना खासदार भगरे यांनी शेतकऱ्यांना धीर दिला. त्यांनी सांगितले की शेतकऱ्यांच्या समस्या मी प्रत्यक्ष ऐकल्या आहेत.
तातडीने पंचनामे करून योग्य ती नुकसान भरपाई देण्यासाठी प्रशासनाशी चर्चा करून आवश्यक ती कार्यवाही करण्यात येईल. अधिकाऱ्यांसोबत चर्चा. दौऱ्यादरम्यान खासदार भगरे यांनी तहसीलदार, गटविकास अधिकारी, कृषी अधिकारी यांच्याशी स्वतंत्र बैठक घेतली. या बैठकीत पिकांच्या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना न्याय मिळावा यासाठी पंचनामे तातडीने करण्याचे आदेश दिले. खासदारांनी सांगितले की सुरगाणा तालुक्यातील शेतकरी आधीच आर्थिकदृष्ट्या कमजोर आहेत, त्यांच्यावर आणखी अन्याय होऊ नये. नुकसान भरपाईच्या प्रक्रियेत कोणतीही ढिलाई केली जाणार नाही. त्यांनी अधिकाऱ्यांना स्पष्ट निर्देश दिले की एकाही शेतकऱ्याला वंचित ठेवू नका. पंचनामे पारदर्शक पद्धतीने करून अहवाल शासनाकडे तातडीने पाठवा. स्थानिक कार्यकर्त्यांचा सहभाग. या पाहणीदरम्यान स्थानिक कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या समस्या खासदारांपर्यंत पोहोचवल्या. मोहन गांगुर्डे यांनी सांगितले की शेतकऱ्यांना फक्त नुकसान भरपाईच नव्हे तर दीर्घकालीन उपाययोजना हव्यात. सिंचन व्यवस्थेची उभारणी झाली तर शेतकरी पावसावर अवलंबून राहणार नाहीत. विजय वार्डे यांनी शेतकरी कर्जमाफीबाबत प्रश्न उपस्थित केला, तर उत्तम कडू यांनी शेती विमा योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत नसल्याची खंत व्यक्त केली. या सर्व तक्रारी खासदार भगरे यांनी गांभीर्याने ऐकल्या व केंद्र तसेच राज्य शासन पातळीवर पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. शेतकऱ्यांचा विश्वास. मनखेड व आसपासच्या भागातील शेतकऱ्यांनी खासदारांचा दौरा स्वागतार्ह मानला. अनेक शेतकरी म्हणाले की खासदार आमच्या शेतात येऊन थेट आमच्याशी बोलले, हेच आमच्यासाठी समाधान आहे. आता आमच्या मागण्यांना न्याय मिळेल अशी आशा आहे. शेतकरी वर्गाला आशा आहे की प्रत्यक्ष पाहणी झाल्यामुळे शासनाची यंत्रणा तातडीने हालचाल करेल व भरपाई लवकर मिळेल. नुकसानीचे प्रमाण चिंताजनक. सुरगाणा तालुक्यातील मोठा भाग डोंगराळ असल्यामुळे येथे सिंचनाची सोय फारशी नाही. पावसाच्या पाण्यावरच शेतकऱ्यांची शेती अवलंबून असते. गेल्या काही आठवड्यांत झालेल्या अतिवृष्टीमुळे भात पिके पूर्णपणे पाण्याखाली गेली. काही ठिकाणी पिके आडवी होऊन कुजली, तर काही भागात पिके वाहून गेली. याशिवाय मका, भुईमूग, उडीद यांसारखी हंगामी पिकेही बाधित झाली आहेत. पशुधनासाठी चाऱ्याचीही टंचाई निर्माण झाली आहे. खासदारांचे आश्वासन. दौऱ्याच्या शेवटी खासदार भगरे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, सुरगाणा तालुक्यातील शेतकऱ्यांचे नुकसान अतिशय मोठे आहे.
गेलं सर, आता हे हल्लं ना
पडला आणि हे बघा ना, निसटलं हे सगळं.
हा, झटकून गेलं.
म्हणजे सांड हा, झटकलंय बघ.
ते गेलं आता, ते कसं काय करता येईल त्याला? गेलं सर, आता हे हल्लं ना
पडला आणि हे बघा ना, निसटलं हे सगळं.
हा, झटकून गेलं.
म्हणजे सांड हा, झटकलंय बघ.
ते गेलं आता, ते कसं काय करता येईल त्याला?
परंतु आमची खासदार साहेबांना विनंती आहे की जे भात उभं जरी आला आहे, परंतु त्या पोटऱ्यामध्ये पाणी गेलं, अंगार निघताना आता काही निघून राहिले, म्हणजे जवळजवळ सगळ्या शेताचे आज नुकसान आहे. तर असे यांचे पण पंचनामा
त्यांचं पण पंचनामा केलं पाहिजे, खरं आहे ते.
आणि काही याच्यावर आता भातावर तांबोरा आलाय.
मग आता लोक शेतकऱ्यांची दिशाभूल अशी होते.
कडू साहेबांनी सांगितलंय ना, तर ते मी सगळीकडे तेच सांगितलंय. आता तालुका कृषी अधिकारी आहे समोरच बसलेले, त्यांना
ते गेलं सर, आता हे हल्लं ना
पडला आणि हे बघा ना, निसटलं हे सगळं, म्हणजे सांड- हा, झटकलंय बघा.
झटकून गेलं. ते गेलं आता, ते कसं काय करता येईल त्याला?
परंतु आमची खासदार साहेबांना विनंती आहे की जे भात उभं जरी आला आहे, परंतु त्या पोटऱ्यामध्ये पाणी गेलं, अंगार निघताना आता काही निघून राहिले, म्हणजे जवळजवळ सगळ्या शेताचे आज नुकसान आहे. तर अशा यांच्या पण पंचनामा
त्यांचं पण पंचनामा केलं पाहिजे, खरं आहे ते. आणि काही याच्यावर आता भातावर तांबोरा आलाय.
मग आता लोक शेतकऱ्यांची दिशाभूल अशी होते.
कडू साहेबांनी सांगितलंय ना, तर ते मी सगळीकडे तेच सांगितलंय. आता तालुका कृषी अधिकारी आहे समोरच बसलेले, त्यांना
और समाचार के लिए संपर्क करें आठ दो शून्य आठ एक आठ शून्य पाँच एक शून्य। अधिक जानकारी के लिए लॉगिन करें W W W Divya Bharat B S M news dot com. मुख्य संपादक doctor Bhagwat Mahale. Divya Bharat B S M news को लाइक करें, शेयर करें और सब्सक्राइब करें। ताज़ा तरीन खबरों के लिए बेल आइकन दबाएं। अब तक के लिए बस इतना ही। फिर मिलते हैं एक ऐसे ही बड़ी खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए Divya Bharat B S M news.